गोपाल गवळी, गाव बिजवडी आहे.
हं. हं.
आपल्याकडं टोटल 850 गिर गाय आहेत आत्ता सध्या.
बरं.
तर गायांना कसं आहे, आता शेतकरी लोक भरपूर गिर गाय सांभाळायला लागले ते, पण त्यांचं म्हणणं आहे की गिर गायचं गोठा आपल्याला सक्सेस होत नाही.
हं. बंदिस्त. हां.
सक्सेस ह्याच्यासाठी होत नाही की ही गायांना आपण पाळतोय बरोबर आहे, पण ह्यांना 1-2 तास 3 तास असे मोकळ्या जाग्यामध्ये फिरवलं पाहिजे.
हं.
ह्यांच्या अंगातलं सगळं रक्त फिरलं पाहिजे, व्यायाम झाला पाहिजे. नंतर ना ही गायांचं तब्येती वगैरे सगळं मेंटेन चांगलं व्यवस्थित राहणार. ही सूर्यनाडी त्यांच्या अंगावर पडलीच पाहिजे.
हं.
हे अशा जर फिरवल्या 2-3 तास 100% गायचं गोठा त्यांचा सक्सेस होणार.
हं.
लागू राहत नाही गाय, गाभण राहत नाही.
हं.
ह्याच्यासाठी लई तक्रार आहेत शेतकऱ्यांची.
हं. तिला म्हणजे बंदिस्त पूर्ण करून उपयोग नाही.
बंदी करून नाही चालत, ह्यांना फिरवावं लागतात.
बरं.
कमीत कमी 1-1.5 तास तरी ही गायांना असे फिरवलं पाहिजे.
हं.
नाहीतर मुक्त गोठा करायचा मोठा, त्याच्यामध्ये असे फिरल्या पाहिजेत गाया, पण बांधून नाही ठेवायचे.
हं. हं. हं.
बांधून ठेवले तर ही आकडून जाते. ह्यांना फिरायची सवय, ही जात अशी चिप्पाळ, ह्यांना ताकद लई आहे, पण ही फिरल्या की ह्यांचं रवत होणार, पचन होणार.
हं. हं.
फिरल्याशिवाय गाय चांगली सुधारणार पण नाही, सक्सेस होणार नाही.